समृद्ध, सशक्त आणि आत्मनिर्भर भारताचे कणखर नेतृत्व, जगातील सर्वाधिक लोकप्रिय नेते, ज्यांनी अयोध्येतील श्रीराम मंदिर निर्माणाचे शतकानुशतकाचे स्वप्न साकार केले, ज्यांनी कलम 370 हटवले, सर्जिकल स्ट्राईक आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून ज्यांच्या नेतृत्वाखाली नवा सामर्थ्यशाली भारत जगाने अनुभवला, Digital India, Make in India, Startup India सारख्या अभिनव उपक्रमांमधून ज्यांनी अर्थव्यवस्थेला नवसंजीवनी दिली, भारताला गतवैभव मिळवून देणाऱ्या या भारत मातेच्या अस्सल राष्ट्रप्रेमी सेवकाला म्हणजेच पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांना 75व्या वाढदिवसानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक श्री देवेंद्र राजेश कोठे, भाजपा आमदार, सोलापूर.
आरक्षणाचा अभ्यासक आहे. केंद्रीय आयोग असेल, रोहिणी आयोग असेल किंवा भगवानलाल साहनी असेल किंवा आणखी कुठले आयोग असतील, त्या सगळ्या आयोगांचा मी अभ्यासक आहे. इंद्र साहनी विरुद्ध भारत सरकार 1992चं सुप्रीम कोर्टाच्या 9 जजेसच्या खंडपीठाचं जजमेंट असेल किंवा त्या अगोदर काकासाहेब कालेलकर आयोग असेल, मंडल आयोग असेल, त्या सगळ्या आयोगाचा मी अभ्यासक आहे. आत्ता विषय हॉट महाराष्ट्रामध्ये जर काय असेल तर ओबीसी आरक्षण. मला एका पत्रकार बांधवाने आता विचारलं, याचिका केली, हो केली. याचिका मी यासाठी केली की 2 सप्टेंबर 2025चा जो शासन निर्णय काढलाय तो मराठा समाजाची फसवणूक करणार आहे आणि महाराष्ट्रातल्या मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लावणार आहे, म्हणून तो शासन निर्णय रद्द करा ही मागणी घेऊन सरकारच्या विरोधामध्ये मी जनहित याचिका दाखल केली, मराठ्यांच्या विरोधात नाही. आणि म्हणून आजची परिस्थिती महाराष्ट्रातली जर बघितली, राजकीय नेते, मोठे मोठे जबाबदार नेते सुद्धा आकडे वेगळे सांगतायत. माझ्याकडे पुराव्यानिशी आकडेवारी आहे. महाराष्ट्रामध्ये ओबीसीला 27% आरक्षण आहे आणि या 27% आरक्षणामध्ये महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जाती उपजातीचा जर आपण आकडा काढला तर एकूण 861 जाती आणि उपजाती. कोण 351 सांगते, 347 सांगते वगैरे वगैरे. महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या 27% आरक्षणामध्ये, ज्यामध्ये 19% ओबीसी आहे, पुन्हा NT, VJNT, SBC आहे, सगळं मिळून 27% आरक्षण. या सगळ्या प्रवर्गाचं मिळून जातीची संख्या जर काढली तर ती 861 आहे. माझ्याकडे मी चार्ट GR मधून काढलाय, पूर्ण चार्ट आहे सगळ्या कॅटेगरीचा.
त्यामुळं प्रसिद्धी माध्यमाला महाराष्ट्राच्या जाणकार नेत्यांच्या नॉलेजमध्ये यावं म्हणून मी त्याचा मुद्दाम खुलासा करतो आहे की महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या GR मध्ये एकूण 861 जाती उपजाती आहेत. त्या 861 जातीचं 27% आरक्षण आहे आणि त्यामध्ये पुन्हा तोडमोड करून, कायद्याची तोडमोड करून, सुप्रीम कोर्टानं नाकारल्यानंतर, केंद्रीय आयोगानं नाकारल्याच्या नंतर, राज्यातल्या सुक्रे कमिशन आणि बापट कमिशनने नाकारल्याच्या नंतर, अशा पद्धतीनं कायद्याची तोडमोड करून जो 2001चा कायदा आहे, ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा आणि व्हॅलिडिटी करण्याचा जो ऍक्ट आहे, त्या ऍक्टमध्ये बदल करून ज्या पद्धतीनं GR काढलेला आहे त्या GRचा फायदा किंवा हैदराबाद गॅजेट लावून जे आरक्षण देण्याचा GR काल 2 सप्टेंबर 2025ला काढला, त्यातून मराठा समाजाला फायदा होणार नाही, मराठा समाजाची फसवणूक झालेली आहे असं माझं म्हणणं आहे. आणि हैदराबाद गॅजेट जर लावायचं असेल तर भारतीय राज्यघटनेतल्या कलम 40 नुसार आणि इंद्र साहनी विरुद्ध भारत सरकारच्या जजमेंटनुसार कुठल्याही एका जातीला वेगळा कायदा किंवा वेगळं परिपत्रक किंवा वेगळा GR काढता येत नाही. तर काढायचं असेल, हैदराबाद गॅजेट जर समजा मराठा समाजाला लावलं तर त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये मी एक उदाहरण देतो, पूर्ण काय एक उदाहरण देतो. गुलबर्गा डिव्हिजन होतं त्यावेळेला हैदराबाद स्टेटमध्ये, औरंगाबाद डिव्हिजन आणि गुलबर्गा डिव्हिजन, ज्या गुलबर्गा डिव्हिजनमध्ये धाराशिव आणि लातूर जिल्हा येत होता, तर त्याची आकडेवारी जर एक उदाहरण द्यालो मी, आकडेवारी जर बघितली तर काय दिलं त्या गॅजेटमध्ये? त्या त्या जिल्ह्यातली, तालुक्यातली, गावातली जातीनिहाय लोकसंख्येचा आकडा आहे आणि जातीनिहाय आकडा देताना 2,31,000 कुणबी आहेत गुलबर्गा डिव्हिजनमध्ये आणि त्या 2,31,000 कुणबीमध्ये मराठा कुणबी आहेत, लिंगायत कुणबी आहे, कोळी कुणबी आहे, बंजारा कुणबी आहे, धनगर कुणबी आहे, ब्राह्मण कुणबी सुद्धा आहे. ते हैदराबाद गॅजेट सुद्धा सोबत आले. आणि असं जर असेल, जे हैदराबाद गॅजेट तुम्ही मराठा या एका जातीला लावता तर बाकीच्या जातीला का लावत नाही? पॅरिटी ग्राउंड आहे. आणि मग मी माझं निवेदन दिलंय, आता ते आणखी पब्लिश केलं नाही. मी पण मागणी केली, जर समजा मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लावून त्याला कुणबी करणार असाल तर आमची ही लिंगायत कुणबी म्हणून नोंद आहे त्या गॅजेटमध्ये. सोलापूर जिल्ह्यामध्ये आमचे सगळे लिंगायत कुणबी शेती करणारे, त्यांनाही लावा ना ओबीसी.
आणि अशा पद्धतीनं कायद्याची तोडमोड करून, फसवेगिरी करून एका मोठ्या समाजाची फसवणूक राज्य सरकारनं केलेली आहे. 2 सप्टेंबरचा GR हसू येण्यासारखी बाब आहे. कुठलाही GR हा कॅबिनेटला मंजूर झाल्याशिवाय काढता येत नाही. भारतीय राज्यघटनेने विधिमंडळ किंवा कॅबिनेट निर्माण केली तर कॅबिनेटचा अधिकार किंवा पॉवर कोणालाही डिलिगेट करता येत नाही किंवा दुसऱ्याला देता येत नाही. आमचे मुख्यमंत्री महोदय म्हणाले की राधाकृष्ण विखे पाटलांच्या अध्यक्षतेखालच्या मंत्रिमंडळ उपसमितीला तो अधिकार आम्ही दिला. असं देता येत नाही. आणि माझे हायकोर्टात मूळ मुद्दे तेच आहेत. असं कोणालाही पॉवर देता येत नाही. बरं, राधाकृष्ण विखे पाटलांच्या उपसमितीला जर तुम्ही अधिकार दिले, मी मान्य करतो पहिला GR त्यांनी उपसमितीत मंजूर करून काढला असेल, आझाद मैदानावर जाऊन दिला, पण अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील सहित त्या समितीतले 5 कॅबिनेट मंत्री आझाद मैदानावरच आहेत आणि 20 मिनिटांमध्ये जाऊन GRचा मसुदा बदलून दुसरा GR आणला. त्याला कोणाची मंजुरी होती? ज्याच्यामध्ये मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना असा जो शब्द होता त्यातला पात्र व्यक्ती वगळून दुसरा GR आणला 20 मिनिटामध्ये, पण त्याला कोणाची मंजुरी होती? म्हणून अशा पद्धतीचा लोकशाहीचा बाजार जर चालत असेल तर माझ्यासारखा अभ्यासक ते सहन करू शकत नाही. हे काही मराठ्यांच्या विरुद्ध नाही, ते घटनेच्या विरुद्ध आहे. काळ चोकावू नये यासाठी आम्ही ही याचिका केलेली आहे. मला विश्वास आहे न्यायदेवता नक्की निर्णय करेल. टीव्हीवर सांगितलं होतं की नारायण राणे समिती ही फसवी आहे, नारायण राणे समिती ही घटनाबाह्य आहे आणि नारायण राणे समिती नेमून जे मराठ्यांना आरक्षण दिलंय ते घटनाबाह्य, कायद्याच्या बाहेर आहे, कोर्टात टिकू शकत नाही. आणि म्हणून मराठा समाजाची मागणी रास्त आहे, भावना योग्य आहे, परंतु मराठ्यांना दिलेलं आरक्षण कायद्याच्या निकषावर टिकू शकत नाही. ते मी 2015ला सांगितलं, आज 25 आहे, 10 वर्षानंतरही आपण बघा. नंतर सुप्रीम कोर्टामध्ये ते आरक्षण रद्द झालं आणि त्याच 2015च्या डिबेटमध्ये मी सांगितलं होतं, जर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल, दिलं पाहिजे हे मनोहर धोंडेचं मत आहे, पण द्यायचं असेल तर भारतीय राज्यघटनेत कलम 40, कलम 41, 340, 341, 342 ही जी कलमं आहेत त्यातलं कलम 40 नुसार थर्ड शेड्यूल आहे, ज्यामध्ये BC म्हटलेले बॅकवर्ड क्लास म्हणजेच OBC आपल्याकडचा. त्या थर्ड शेड्यूलमध्ये यायचं असेल तर तुम्हाला 4 निकषावरती सिद्ध व्हावं लागेल. पहिला निकष आहे सामाजिक मागासलेपण, दुसरा निकष आहे राजकीय मागासलेपण, तिसरा निकष आहे शैक्षणिक मागासलेपण आणि चौथा निकष आहे आर्थिक मागासलेपण. त्या 4 निकषावर तुम्ही जर मागासलेपणात जर सिद्ध झाला तरच तुम्ही OBC देऊ शकता.
आणि सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये क्लिअर कट आलेलं आहे, मराठा आणि कुणबी हे वेगळे आहेत आणि मराठा ओबीसी आरक्षण देता येत नाही, हे सुप्रीम कोर्टाने म्हणलंय. हेच वाक्य केंद्रीय ओबीसी आयोगाने म्हणलंय. हेच वाक्य अहवाल क्रमांक 8 आणि अहवाल क्रमांक 22 राज्य मागासवर्ग आयोगाचा खत्री कमिशन आणि बापट कमिशननी म्हणलं. एवढे दोन राज्याचे आयोग, एक केंद्राचा आयोग, सुप्रीम कोर्ट हे नकारतंय आणि तरी त्याचा आधार घेऊन हैदराबाद गॅजेट लावून मराठा समाजाची पुन्हा एकदा फसवणूक केली जाते. भारतीय राज्यघटना ज्या दिवशी लागू झाली त्या दिवशी राजघराण्याचे सगळे गॅजेट रद्द झाले. हैदराबाद गॅजेट हे लोकशाहीच्या अगोदरच आहे, ते लागूच होऊ शकत नाही. आणि अशा बेसलेस गोष्टीवरती एवढ्या मोठ्या समाजाची, जे तीव्र भावना समाजाच्या, त्यांची फसवणूक होते आणि नको त्या गोष्टी घडतायत की ओबीसी आणि मराठामध्ये गावागावात वाद निर्माण होत आहेत. म्हणूनच मी याचिका दाखल केली. माझी एक आश्रमशाळा आहे लोहा तालुक्यात रिसनगाव या ठिकाणी. त्या गावातल्या मराठा पालकांनी येऊन अर्ज दिला, तुमच्या शाळेत आमचे पोरं शिकवायचे नाही, टिशा द्या. इथपर्यंत ही पातळी गाठली गेली. म्हणून अशा पद्धतीनं जर विष पेरलं जाणार असेल राजकारणासाठी, तुमच्या सत्तेच्या खुर्च्या टिकवण्यासाठी मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लावण्याचं काम आणि मराठा समाजाला फसवण्याचं काम जर एखादा GR करत असेल तर मनोहर धोंडे शिवा संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मी जनहित याचिका क्रमांक 30296/2025 मी मुंबई हायकोर्टाच्या चीफ जस्टिस चंद्रशेखर साहेबांच्या पुढे दाखल केलेली आहे. 25 तारखेला सुनावणी आहे. मला विश्वास आहे, घटना माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. बाबासाहेबांची राज्यघटना हे कायद्याचं राज्य आहे, ती काही झुंडशाही पुढं गुडघे टेकायसाठी नाही. कोणी असेल ते, उद्या आणखी कोणी येईल. बंजारा समाज मागतो, काय चूक आहे त्यांचं? त्यांनी सांगितलं आम्हाला ST द्या. अराजकता माजवण्याचं काम एखादा GR करत असेल आणि तो GR नियमबाह्य, घटनाबाह्य आहे म्हणून मनोहर धोंडे त्याला रद्द करा म्हणत असेल तर मनोहर धोंडे मराठ्यांच्या विरुद्ध होत नाही. मी घटनेचा समर्थक आहे, संविधानाचा समर्थक आहे आणि म्हणून मी याचिका दाखल केलेली आहे. आणि 861 जातीचं संरक्षण झालं पाहिजे ही मनोहर धोंडेची भूमिका आहे. सरकार म्हणालो, मी कोणाचं नाव घेणार नाही.
मी म्हणतो ना.
अहो, कोण म्हणतंय एकटे फडणवीस करतात? तुमच्या माहितीसाठी मी 25 जाती ओबीसीत आणल्या. कोण्याही सरकारला आरक्षण देण्याचा अधिकार नाही. घटनात्मक दृष्टीनं राज्य मागास वर्ग आयोग काय म्हणतंय त्यावर अवलंबून आहे. मी माझ्या 25 जाती आणल्या. अहवाल क्रमांक 47 राज्य मागास वर्ग आयोगाचा मी सकारात्मक नेला, ज्या अहवालामध्ये लिंगायतला ओबीसी देता येत नाही हे पण आहे.
पण 25 जाती मी आणल्या त्या राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालावर सरकार फक्त आलेला अहवाल स्वीकारणे किंवा नाकारणे एवढंच करू शकते.
त्या संविधानाचा अभ्यासक म्हणजे एक वकील जर का इतक्या शांत पद्धतीने राज्यामध्ये जर का जाती तेढ निर्माण करणारे आरक्षण जर का देत भाष्य करत असेल तर खरंच फडणवीसांचं कौतुक म्हणायचं का?
मी असं पुढे व्यक्तीचं नाव घेणार नाही. माझं पुन्हा म्हणणं आहे, एकटे फडणवीस काहीच करत नाही. ही सामूहिक जबाबदारी आहे, कॅबिनेटचा निर्णय आहे.
म्हणजे नागपूर पासूनचे सगळे सूत्र हलतात.
नाही, कॅबिनेटमध्ये नागपूरचा उल्लेख केला, त्यांचं तर सूत्रच आहे हो. आरक्षण मुक्त भारत ही त्यांची घोषणाच आहे. त्यामुळे मला काय सांगायला तुम्ही?
Like, subscribe, click on the bell.